अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र पारायण करण्याची सोपी पद्धत. आपण घरी करत असाल किंवा मंदिरामध्ये कुठेही करा, ह्याच पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी काही नियम आहेत. ह्या नि नियम पाळूनच तुम्हाला पारायण करायचे आहेत. सुरुवातीला तर आपण गुरुचरित्र पारायण बसण्याच्या आधी म्हणजे आपण अठ्ठावीस तारखेला गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू होत आहे, तर दत्त जयंतीच्या दिवशी हा स गुरुचरित्र पारायण आपलं संपतं. अठ्ठावीस तारखेला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, तर सत्तावीस तारखेच्या संध्याकाळी आपल्याला आधी काय करायचं आहे, पाच चपात्या करायच्या आहेत व त्याच्यामध्ये गूळ घालून असे पाच चपात्या करायच्या आहेत आणि पाच चार कुत्र्यांना ते चपात्या खाऊ घालायच्या आहेत, म्हणजे नैवेद्य. आणि पाच चार कुत्र्यांना ते एक एक पोळी खाऊ घालायची आहे आणि एक पोळी गाईला खाऊ घालायची आहे. म्हणजे बघा, आपण दत्त महाराजांचा जर फोटो पाहाल पाहिला असाल तर ते तिथं तुम्ही पहा, दत्त महाराजांच्या आजूबाजूला चार कुत्रे आहेत आणि एक गाय आहे. म्हणून आपण हे चार म्हणजे चार वेद आहेत. महाराजांच्या आजूबाजूला हे चार वेद आहेत, तर ते चार कुत्र्याला आपण त्या वेदाला आमंत्रण करत असतो. हे गुरुचरित्र पारायण आपण करत असतो, म्हणून ते चार कुत्र्यांना चार पोळ्या खाऊ घालायच्या आहेत, नैवेद्य म्हणून आपल्याला खाऊ घालायचं आहे. आणि गाई गाय हे महाराजांच्या बाजूलाच आहे बा, म्हणून आपण गाईला, ही गाई गोमाता आहे, ही सगळ्याचं रक्षण करणारी आहे, म्हणून आपण गाईला एक पोळी खाऊ घालतो. मग हे स आपल्याला सत्तावीस तारखेच्या संध्याकाळी करायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी आपण पारायण करायचं आहे. सकाळी चार वाजल्यापासनं तर संध्याकाळी चार वाजल्यापासनं आपण ह्या वेळेमध्ये कधीही पारायण करू शकता. आणि फक्त बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये आपल्याला वाचन थांबवायचं आहे. आणि शक्यतो तुम्ही एकच टाईम ठरवा. जर सकाळी करत असाल तर रोज सकाळीच करा घरामध्ये, आणि मंदिरामध्ये तर कसं तिथं एकच टाईम ठरवलं जातं. आणि घरामध्ये सुद्धा तुम्ही एकाच टाईमवर करा, म्हणजे सकाळी तुम्ही लवकर उठून करत असाल तर तुम्ही सकाळी लवकर उठून करा.
जर तुम्ही मंदिरात जाता जाऊन करत असाल तर एकाच वेळेमध्ये करा. म्हणजे सकाळी जो टाईम ठरवता तुम्ही सात दिवस त्याच टायमामध्ये तो गुरुचरित्र वाचण्यास वाचण्याची कोशिश करा, घरामध्ये किंवा मंदिरामध्ये पण. आता दुस दुसरं नियम बघा, आपण नॉनव्हेज अजिबात स्पर्शसुद्धा करायचं नाही आणि घरामध्ये सुद्धा आणायचं नाही. जर घरातला एकही एक माणूस जरी गुरुचरित्र पारायण करत असेल तर बाकीचे सगळे परिवाराने ते नियम आवर्जून पाळावे. जर ते परिवाराच्या लोकांनी नियम जर नाही पाळले तर ते दोष त्यांनाच लागतं. आणि जे काही तो घरचा एक व्यक्ती मनाभावाने पारायण करतो त्याला पण थोडं दोष लागतात, पण जास्त दोष तर त्या दुसऱ्या खाणाऱ्या लोकांना लागत असते. तिसरं नियम ब्रह्मचार्याचं पालन. जर आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन आवर्जून करायचं आहे. आणि चौथं निय नियम म्हणजे गुरुचरित्र वाचन करत असताना गुरुचरित्र कोणतीही अडचण आली तर ते खंडित पडू द्यायचं नाही. समजा आपण गुरुचरित्राला पारायणमध्ये बसतो तर असं कधी काही काही होतं की आपल्याला अचानक असे संकट येतात, तर अचानक असे संकट येतात किंवा काही ॲक्सिडेंट म्हणा, काही असे काही अप्रित गोष्टी जर घडल्या तर ते तुम्ही दुसऱ्याकडनं करून घ्या, घरच्या व्यक्तीकडनं दुसऱ्याकडनं करून घ्या किंवा आजूबाजूचे जे शेजारी असेल त्यांच्याकडनं वाचून घ्या. एकदा जर वाचायला सुरू केले तर ते सात दिवसामध्ये ते वाचन पूर्ण झालंच पाहिजे. असे नियम पाळूनच तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करा. तुम्ही घरामध्ये करा किंवा मंदिरात करा. आणि बघा, आपण गुरुचरित्र पारायण करत असताना पर अन्न वर्ज्य आहे, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं आणि दुसऱ्यांच्या हाताचं अन्न खाणे खूप वर्ज्य आहे. आपल्या घरचंच अन्न म्हणजे आपली आई, पत्नी, बहीण ह्या लोकांनी बनवलेलंच अन्न आपल्याला खायचं आहे. म्हणजे आपण पर अन्न म्हणजे दुसऱ्यांच्या हाताचं अन्न जर खाल्लो तर ते पुण्य दुसऱ्यांना जातं, ते आपल्याला शून्य होऊन जातं. म्हणून आपलं पुण्य दुसऱ्याला जाऊ द्यायचं नाही. आपलं पुण्याचं साठा आपल्याला जवळच ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला भूमिशयन करायचं आहे. जर आपण गादीवर झोपत असाल तर सात दिवस आपल्याला जमिनीवरच झोपायचं आहे. हे सुद्धा नियम आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. आज आज महिला असेल कोणाच्या, आता पुरुष जर पारायणला बसले आणि महिलांना अडचण आली महिनावारी, तर त्या हाताचं पुरुषांनी अजिबात खाऊ नये. आणि महिला महिला जर बस पारायणला बसत बसल्यावर असं अडचण आली तर ते बसूच नये. आपली तारीख वगैरे पाहूनच पारायणला बसावं. आणि पुरुष वर्गाने बसले तर मग ते आपले स्वतःच्या हातानं करून खावं किंवा आपण स्व स्वखर्चानं आपण बाहेरून थोडं खाऊ शकता आणि कांदा आणि वर्ज्य करा, कांदा लसूण वर्ज्य करावे आणि एकच डाळ, एकच डाळ म्हणजे आज आज मुगाची आज खाल्ली तर आठ दिवस मुगाची डाळ खायची आणि आज भाकर खाल्ली तर आठ दिवस भाकरच खायची. म्हणजे एक डाळ आणि एकच म्हणजे असं मानलं जातं की दोन भाग केलेले वस्तू जर जास्त खाल्ली तर आपली भक्तीसुद्धा अशी दोन भागामध्ये डिवाइड होऊन झा होऊ शकते. म्हणून हे शास्त्राचे नियम आहे. पण शक्य असेल किंवा पाळणं शक्य असेल तर पाळा आणि तुम्ही नाही पाळलं तरी पण चालेल. मेथीची भाजी खाऊ शकता, गवार, भेंडी, त्याचबरोबर टमाटो, हिरवी मिरची ह्या वस्तू तुम्ही खाऊ शकता भाजीमध्ये. वांगं वर्ज्य आहे, तुरीची डाळ वर्ज्य आहे, हरभरा डाळ वर्ज्य आहे. हे नियम पाळा. त्याचबरोबर आपण पारायण स सुरू करत असताना बघा काय अडचणी येतात, काही संकटे येतात, तर घाबरून जायचं नाही. आपलं पारायण पूर्ण करायचं, मनाभावानं करा. आणि करण्याच्या आधी महाराजांना, स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा दत्त महाराजाचा फोटो नसेल तर स्वामी महाराजांच्या फोटोसमोर नारळ आणि खडी साखर आणि दोन अगरबत्ती लावून आपलं ह्या गुरुचरित्र पारायण सप्ताह पूर्ण विघ्न कोणतेही संकटे न येता पूर्ण व्हावं म्हणून त्यांना नमस्कार करा, सांगा, ना खड असं बोलून नारळ खडी साखर त्यांच्या चरणापाशी ठेवा आणि मुजरा करा आणि मग नंतर तुम्ही पारायणला सुरू करू शकता. पारायण करताना पारायण ग्रंथ ठेवण्यासाठी एक आस पाट लागणार आहे, आसन लागणार आहे, बसण्यासाठी एक आसन लागणार आहे आणि समोर महाराजांचं फोटो, स्वामी महाराजांचं किंवा दत्त महाराजांचं फोटो, एक दिवा, अगरबत्ती आणि नैवेद्यासाठी काही बी तुम्ही तुम्ही ठेवू शकता. ग्रंथालासुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आपलं वाचन झाल्यानंतर आपण ग्रंथांची किंवा महा महाराजांची आरती करायची आहे. दत्त महाराजांची आणि स्वामी समर्थांची आरती करून आपल्याला सांगता करायची आहे. म्हणजे दररोज वाचन झाल्यावर आपल्याला आरती करायची आहे. दररोज किती अध्याय वाचावं ते पहिल्या पानावरती सगळं दिलेलं आहे. रोज पहिल्या दिवशी नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी नऊ अध्याय, दोन दिवस जास्त वाचन आहे. त्याच्यानंतर छोटे छोटे अध्याय, कमी अध्याय आहेत. तुम्ही तिथं जसं ग्रंथावरती दिलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही वाचू शकता. आणि दररोज वाचन सुरू करण्याच्या आधी अगोदर ज्या सेवा दिलेल्या आहेत, स्वामी स्तवन, एक माळ श्री स्वामी समर्थ जप, गायत्री मंत्र जप, त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्ष ह्या सगळ्या सेवा आहेत. त्या सगळ्या सेवा करूनच आपल्याला दररोजचं वाचन सुरू करायचं आहे. अशा प्रकारे दररोजच्या वाचनामध्ये ह्या नित्यसेवा करूनच आपल्याला पुढचं अध्याय वाचायला घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला दररोजचं वाचन करायचं आहे. तर गुरुचरित्र पारायणविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या.